कोलकात्यातल्या महिला डॉक्टरवर अत्याचार आणि हत्या झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ मार्डच्यावतीनं आज मुंबईसह राज्यभरातल्या विविध रुग्णालयांमध्ये आंदोलन सुरू आहे. जवळपास आठ हजार निवासी डॉक्टर यात सहभागी झाले आहेत. मुंबईतल्या केईएम, नायर, सायन, कूपर या रुग्णालयांमध्ये डॉक्टरांनी आंदोलन सुरू केलं आहे. या प्रकरणी न्याय मिळावा, केंद्रीय तपास यंत्रणेमार्फत या प्रकरणी चौकशी व्हावी या मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. मुंबईतले सुमारे साडेतीन हजार निवासी डॉक्टर या आंदोलनात सहभागी झाले आहेत. अत्यावश्यक सेवा वगळता इतर सेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत.
जी काही घटना घडलेली ती अतिशय निंदनीय घटना आहे. त्या घटनेच्या निषेधार्थ आणि त्या घटनेत जे काही आरोपी आहेत त्यांना तातडीने त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी हा संपूर्ण कामबंद आंदोलन त्या ठिकाणी संपूर्ण देश पातळीवर आणि आपल्या महाराष्ट्र राज्य पातळीवर आपण चालू केलेला आहे. तपास करणारी यंत्रणा आहे, जी सीबीआय यासारख्या यंत्रणा आहे, या यंत्रणेने अतिशय पारदर्शकरित्या ती यंत्रणा करायला पाहिजे. ज्यावेळेस ते हे कार्य करत असेल त्या ती जी कमिटी स्थापन होईल त्या, त्या स्थापित कमिटीमध्ये आरजीकर मेडिकल कॉलेजचे जे आमचे रिप्रेझेंटेटिव्ह असतील त्यांना त्या कमिटीमध्ये त्या ठिकाणी घेतलं गेलं पाहिजे आणि त्यांच्यासमोर संपूर्ण अहवाल हा सादर झाला पाहिजे. आणि ही या ज्या सगळ्या गोष्टी होत असताना ह्या सगळ्या गोष्टी तातडीने व्हायला पाहिजेत.
नागपूरमध्येही सुमारे एक हजार निवासी डॉक्टर बेमुदत संपावर गेले आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाच्या परिसरात घोषणाबाजी करत घटनेविरोधात त्यांनी निषेध नोंदवला. देशभरातील डॉक्टरांच्या सुरक्षेसंदर्भात तत्काळ योग्य पावलं उचलावीत अशी मागणी यावेळी डॉक्टरांनी केली. रुग्णालयातील अत्यावश्यक सेवा आणि ओपीडी सुरू ठेवण्यात आली आहे. या संपामुळे रुग्णसेवा काही प्रमाणात विस्कळीत झाली आहे.
रेसिडेंट डॉक्टरवर अत्याचार करून तिला मारण्यात आलेलं आहे. त्या घटनेच्या निषेधार्थ तिला न्याय मिळावा, त्याची सखोल सी बी आय चौकशी व्हावी, तिच्या घरच्यांना न्याय मिळावा, त्यांना कम्पेन्सेशन भेटावं आणि हे कुठेतरी बंद व्हावं, या सगळ्यासाठी महाराष्ट्रातील सगळे रेसिडेंट डॉक्टर्स हे संपावर गेलेले आहेत. नागपूरमध्ये मेयो आणि जी एम सी नागपूर पकडून संपूर्ण हजार रेसिडेंट डॉक्टर्स हे संपावर जात आहेत आणि हे अनिश्चित कालापर्यंत जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही संपावर राहू.
अकोला इथल्या वैद्यकीय महाविद्यालयात निवासी डॉक्टरांनी महाविद्यालय परिसरात निदर्शनं आणि घोषणाबाजी करत रॅली काढली. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा यावेळी डॉक्टरांनी दिला.